महाशिवरात्र निमित्ताने कपालेश्वर मंदिराला भाविकांची दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी. भारतामधलं एकमेव ऐतिहासिक मंदिर असलेला कपालेश्वर या ठिकाणी मंदिराच्या समोर नंदी नाही अशी आख्यायिका मानल्या जाणारे मंदिर महाशिवरात्र निमित्ताने महाराष्ट्रातून नव्हे तर इतर जिल्ह्यातून देखील भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी आपल्याला दिसून आली आहे. तसेच पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय न्यूज वर्ल्ड मराठीचे संपादक प्रकाश धुर्वे यांनी.
नमस्कार, मी प्रकाश धुर्वे. आपण पाहत आहात न्यूज वर्ल्ड मराठी. संपूर्ण जगभरामध्ये ऐतिहासिक म्हणून या मंदिराची ओळख आहे कपालेश्वर मंदिर. या ठिकाणी संपूर्ण महादेवाच्या मंदिरासमोर नंदीचं मंदिर असतं, मात्र या कपालेश्वर मंदिरासमोर नंदीचं मंदिर नाही अशी आख्यायिका मानली जात आहे. आता महाशिवरात्र निमित्ताने आपण काही दृश्याच्या माध्यमातून हेच ते कपालेश्वर मंदिर या ठिकाणी महाराष्ट्रातून नाही व इतर जिल्ह्यातून देखील भाविक दर्शनासाठी येत असतात. आज महाशिवरात्र निमित्ताने या ठिकाणी भाविकांची आपल्याला या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो की मंदिराच्या पुढे रांगच रांग या भक्तांची गर्दी दर्शनासाठी होत आहे. या ठिकाणी हर हर महादेवाच्या घोषणा देखील होत आहे. अनेक भाविक या ठिकाणी मोठा उत्साह आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. सगळीकडे मोठ्या जल्लोषात फलकबाजी असेल आणि या महादेव भक्तांनी देखील खिचडीचं वाटप देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.